जामखेड तालुक्यात मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकरी हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन आणि इतर पिकं पाण्यात बुडाल्यानं हातबल झाले आहेत पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होती तर दुसरीकडे शहरातील नागेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी दाकटी नदीवर बांधण्यात आलेला तब्बल तीन कोटी रुपयांचा लोखंडी पूल पहिल्याच पावसामध्ये कोसळला उद्घाटनाआधीच पूल वाहून गेल्यानं कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे दशक्रिया विधीसाठी केलेले घाटही वाहून गेले असून अनेक ठिकाणी विजेचे पोल कोसळले आहेत नागरिकांमध्ये यामुळे संतापाची लाट असून कोट्यवधी रुपये खर्चून केलेल्या बोगस कामांची चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे दरम्यान साकत जातेगाव आणि दिघोळ येथे ढगपुटी झाली दिघोळमध्ये रात्रभर पावसानं दानादान उडून दिली सावता दगडे यांच्या घराला पाण्याचा वेढा पडला वस्तीवरील मंदिरही पाण्याखाली गेलं मांजरा नदीला महापूर आल्यानं पाणी नदीपात्र सोडून गावाकडे धावत आहे नागरिकही भीतीच्या सावटाखाली रात्रभर जागरण करीत होते खैरी नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये तुफान पावसामुळे पहाटे चार वाजता बांधखडक येथील पूल पाण्याखाली गेला पुलावरून पाच फूट पाणी वाहत होतं दरडवाडी येथील पुलाचा कठडा पुरामुळे तुटला खैरी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी दाखल झाल्यानं विसर्ग वाढवण्यात आला वंजारवाडी तरडगाव सोनेगाव धनेगाव चिंचपूर बुद्रुक पांढरेवाडी आणि शिळगाव या गावांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे दरम्यान आमदार रोहित पवार यांनी फेसबुक पोस्टद्वारे तीव्र प्रतिक्रिया दिली त्यांनी म्हटलंय की प्राध्यापक राम शिंदे यांच्या निधीतून तीन कोटी रुपये खर्चून बांधलेला पूल उद्घाटनाआधीच पावसात वाहून गेला हीच निकृष्ट कामांची पातळी आहे सामान्य जनतेच्या टॅक्समधून कोट्यवधी रुपये खर्चून केलेलं काम पहिल्याच पावसात वाहून जात असेल तर ही कामं फक्त टक्केवारीसाठी मंजूर केली जातात का मग आमचं डोकं गरम होणारच आम्ही जमिनीवर राहून लोकांसाठी लढणारे आहोत आणि कुणाला बरं वाटावं म्हणून आमचा स्वभाव बदलणार नाही असा जोरदार उत्तर देखील पवारांनी विरोधकांना दिलं आहे तर दुसरीकडे तालुक्यातील परिस्थिती गंभीर असल्यानं विधानपरिषद सभापती राम शिंदे यांनी प्रशासनाला तातडीनं मदत करून कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आणि नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलं यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात प्रशांत राळेभात शेतकरी शहाजी डोके यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या पूर्ण तालुक्यामध्ये हा आकार माजलेला असताना शेतकऱ्याच्या सगळ्या पिकाचं नुकसान झालेलं असताना सर्वप्रथम शासनाला विनंती करून की शासनाने अगोदर पिकाचे पंचनामे करावेत आणि भरपाई देण्यासाठी सूचना कराव्यात नंतर ज्या ज्या ठिकाणी माणसं गुथलेली आहेत ती काढली पाहिजेत प्रत्यक्षात मी स्वतः या शेतकऱ्याच्या मदतीसाठी शेत तहसीलदारांना निवेदन देणार आहे की ओला दुष्काळ या तालुक्यामध्ये झालेला आहे हा ओला दुष्काळ निवारण्यासाठी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली पाहिजे शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांना लागेल ते बियाणं पुन्हा पुरवलं पाहिजे आमच्या धनेगाव सारख्या ठिकाणी शेतकऱ्याचा ऊसच्या ऊस वाहून गेलेला आहे वोच वाहून गेलेला तो पुन्हा येऊ शकत नाही परंतु त्या शेतकऱ्याचं कर्ज त्याच्या डोक्यावर तसं जातं हे कर्जही माफ केलं पाहिजे उद्या आम्ही सर्व शेतकरी मिळून शासनाला जामखेड तालुका हा ओला दुष्काळ तालुका असा जाहीर करा ही मागणी घेऊन तहसीलमध्ये जाणार आहेत आणि शासनाकडे ही पाठपुरावा करणार आहेत मला खात्री आहे की आपल्या या तालुक्यात या अगोदर इतका पाऊस याच्या अगोदर कधीच झालेला नव्हता माझ्या पाहण्यात तरी याच्या अगोदर एवढा पाऊस नव्हता एवढा पाऊस त्या तालुक्यामध्ये झालेलं आहे आणि या झालेल्या पावसामुळे झालेलं नुकसान हेच शेतकऱ्याचं भरून निघणारं नाही शेतकऱ्याला पुन्हा आत्महत्या करण्याची वेळ येते की काय असं वाटायला लागलेलं आहे म्हणून शासनाला विनंती करणार आहेत शासनाला निवेदन देणार आहेत की शासनाने ओला दुष्काळ घेऊन सरसकट अनुदान शेतकऱ्याला काही प्रमाण दिलं पाहिजे आणि हा तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर केला पाहिजे आबा शेतकऱ्याच झालं परंतु काही सर्वसामान्य नागरिकांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत जनजीवन विस्कळीत झालेले आहेत अनेकांची घरं पडलेले आहेत संसार रस्त्यावर आलेले आहेत तर त्यासाठी पंचनामे करून काय करणार पहाट चार साडेचार वाजता मला फोन आला सावरगाव या गावातून भिंत पडून दोन शेतकरी त्या भिंतीखाली चेंगरले आहेत एक दोघंही पुण्या नगर या ठिकाणी ॲडमिट केलेलं असतात दोघंही अजून बेससुद्धा अवस्थेत आहेत तर अशा अनेक पडझडी झालेल्या आहेत अनेक लोकांचे नुकसान झाले आहेत दुकानात पाणी गेलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे की ज्याच्यामुळं जे भरून नाही येणार असं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरपाई करण्यासाठी शासनाला विनंती करणार की बाबा ह्या शेतकऱ्यांना ह्या सामान्य माणसाला ज्यांची घरं वाहून गेले अशा लोकांना शासनाने पंचनामे करून त्यांनाही नुकसान भरपाई दिली पाहिजे त्यांच्या घराचं पुनर्वसन केलं पाहिजे त्यांना पुन्हा सुख गुन्हा गोविंदाने जगता येईल यासाठी शासनाने पाठपुरावा केला जो जामखेड आणि जामखेड परिसरातील परिसरात पाऊस झाला त्या पावसामध्ये जामखेड शहर व जामखेड शहराच्या अवतीभवती जो पाऊस झाला त्या पावसामध्ये जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर मंदिर इथे काही दिवसांपूर्वी काही महिन्यांपूर्वी जो पूल बांधण्यात आला त्या पुला त्या पावसात तो पूल वाहून गेला ते पूल वाहून जाण्याचं कारण एकच आहे की हा हे जे लँडमाफी आहेत या लँड माफियांनी इथं नदीच्या प्रवाहाची दिशाच बदलली पूर्ण आणि दुसरा विषय जो पूल वाहून गेला ती पुलाची पुलाच्या जागेवरची नदीची पात्राची ए... रुंदी कमी करण्यात आली त्यामुळे हा पूल वाहून गेला त्या तो जो पूल वाहून गेला त्य, त्या पुला त्या पुलाचं जे इस्टिमेट त्या ज्या इंजिनिअरनी केलं होतं त्या इंजिनिअरवरती पहिली कारवाई झाली पाहिजे त्याचबरोबर ज्या ठेकेदारांनी हे काम केलं त्या ठेकेदारावरती बी ही कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित जे जे कोणी प्रशासकीय अधिकारी असतील ज्यांच्या ज्यांच्या सह्या ज्यांनी ज्यांनी ह्या डिझाईनला सँक्शन दिलं त्यांच्यावर बी या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो चार दिवसापासून पाऊस अतिशय जोरदारपणे या ठिकाणी आहे आणि जामखेड तालुका या प्रचंड पावसामुळे फार नुकसान नुकसानग्रस्त झालेलं आहे सगळे शेतकरी हवालदिल झालेले कारण शेतामध्ये असलेलं पीक ते पाण्यात असल्यामुळे ते पीक सडलेलं आहे आता त्या पिकाचा शेतकऱ्यासाठी कसल्याही प्रकारचा उपयोग राहणार नाही आमच्या गावामध्ये कांद्याचं उत्पन्न प्रचंड होतं जवळजवळ ऐंशी टक्के कांदा त्या ठिकाणी उत्पादित होतो परंतु लाव कांद्याची लागवड ज्यांनी केलेली आहे त्या शेतातून पाणी गेलेलं आहे आणि पाणी गेलेलं असल्यामुळे ते संपूर्ण पीक वाहूनच गेलेले कारण जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे त्याचप्रमाणे ज्यांनी कांद्याची लागवड आत्ता चालू होती त्यांचे शेरे शेतं पूर्णपणे पाण्याच्या त्या पाहण्याने जमिनी सगळ खरडून गेलेले आहेत आणि अशा ह्या अतिशय दयनीय स्थिती शेतकऱ्याची झालेली आहे या शेतकऱ्याला आता त्याच्या उत्पन्नाचा कसल्या प्रकारचा आधार राहिलेला नाही आणि म्हणून शेतकऱ्यांची आज अशा अपेक्षा आहे की शासनाने याच्यासाठी काहीतरी नियोजनबद्ध आणि सरसकट शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करावा कारण अगोदरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रचंड आत्महत्या झालेल्या आहेत आणि होत आहेत या पावसाच्या प्रचंड पावसामुळे शेतकरी अतिशय शे भयंकर परिस्थितीमध्ये आलेला आहे आणि म्हणून या शेतकऱ्याला जर आधार दिला नाही तर कदाचित आणखी या ठिकाणी आत्महत्याची संख्या वाढू शकते आणि म्हणून माझ्यासारख्या एका शेतकऱ्याला असं वाटतं की शासनाने त्वरित लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करावी अन्यथा शेतकऱ्यांना विकेला लावल्याचा प्रकार होईल शासनाने लवकर लक्ष द्यावं अशा प्रकारची अपेक्षा आहे प्रतिनिधी नासिर पठानसह अशोक नेमोणकर जामखेड